सुखामध्ये सगळेच असतात, पण अडचणीत येतात तो खरा साथीदार. आज आम्ही जे काय निवडणुकीला सामोरं गेलो ना, आम्हाला त्यांची जी काय सहकार्य पाहिजे ते त्यांनी आज त्या वेळेला दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा. काळजी करायचं कारण नाही आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाला जोरदार धक्का बसला आहे. माणगाव तालुका शेकाप चिटणीस रमेश मोरे यांनी शेतकरी कामगार पक्षाची साथ सोडत उद्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे जाहीर केले आहे. आज रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी आमदार भरत गोगावले यांनी माणगाव येथे पत्रकार परिषद घेत रमेश मोरे यांच्या उपस्थितीमध्ये ही माहिती दिली. यावेळी रमेश मोरे यांनी आमदार भरत गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून मी हा पक्ष प्रवेश करत आहे असे सांगितले. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ज्या मोरबा गावात इंडिया आघाडीने शेकापने सभा घेतली आणि शक्ती प्रदर्शन केले, तेथीलच मोरबा गटातील माजी जिल्हा परिषद सदस्याचा पक्षप्रवेश महायुतीसाठी महत्त्वाचा मानला जात आहे.
कामगार पक्षाचे या दक्षिण रायगडचं एक मोठं नेतृत्व <clears throat> रमेशजी मोरे आणि त्यांचे सर्व सहकारी, काही सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, काही सदस्य आहेत आणि अनेक कार्यकर्ते आहेत, हे सगळे आज आपल्यासमोर इथं आलेले आहेत. ते त्यांच्या तोंडाने तर सांगतीलच. तद्वत या विधानसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून माझे सर्व सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांच्या समेत रमेश मोरे हे आपल्या शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत आणि त्यासाठी आज आपल्याला आम्ही पाचारण केलेलं आहे. स्वतः रमेश मोरे इथं हजर आहेत आणि जी काही वस्तुस्थिती आहे की त्या विभागामधली जी काही कामं, कारण तो मतदारसंघ जिल्हा परिषदेचा अर्धा माझ्याकडे येतो, अर्धा मोरब्याच्या इकडे येतो, तो आता एकत्र होऊन जाईल आणि एक चांगली व्यक्तिमत्व आज या शिवसेना पक्षामध्ये येत आहे. आम्ही त्यांचं स्वागत करतो आहे आणि त्यासाठी तुम्हाला आता बोलवलेलं आहे. स्वतः रमेश मोरे हे त्यांच्या कार्यकर्त्यांसमेत इथं हजर झालेले आहेत. आता तुम्हाला जर का त्यांना काय विचारायचं असेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता.
कामगार पक्षाच्या प्रचार सभेमध्ये आपण बिझी होतात आणि अगदी एका रात्रीत शिवसेनेत जाहीर प्रवेश, काय कारण आहे?
सर्वप्रथम या ठिकाणी पत्रकार परिषदेला महाड पोलादपूरचे आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले, त्याचप्रमाणे संपर्क प्रमुख आमचे चाळके साहेब, माणगाव नगरीचे नगराध्यक्ष ज्ञानदेवजी पवार साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी जिल्हा प्रमुख आमचे घोसालकर साहेब, राजू शेठ साबळेसाहेब, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख आमचे मित्र मानकर साहेब, आमचे सुजितजी शिंदे, तसेच माझ्यासोबत आलेले सर्वच शेतकरी कामगार पक्षाचे सरपंच, उपसरपंच आणि सन्माननीय सदस्य आणि पत्रकार मित्र, आपलं सर्वांचं मनापासून पहिल्यांदा मी स्वागत करतो. भरत शेटनी सांगितलं ती खरी परिस्थिती आहे. आज आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये राज्याचे जे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत शिंदेसाहेब, त्यांच्या अत्यंत जवळचे आणि निकटवर्तीय कोण तर भरत शेठ यांचं एकमेव नाव येतं. आणि खऱ्या अर्थाने भरत शेठनी त्याचा पुरेपूर फायदा करून या आपल्या मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं या ठिकाणी केलेली आहेत. विकासाचा निधी कधी कुठे कमी पडू दिला नाही. मलाही मी जरी शेतकरी कामगार पक्षामध्ये होतो तेव्हासुद्धा मला त्यांनी 1.5-2 कोटीचा निधी भरत शेठनी स्वतः दिलेला आहे. आणि तर मला विकास कामावर मी भरत शेठ यांच्या विकास कामावरती प्रभावित होऊन आज मी शेतकरी कामगार पक्षातून मी शिंदेगट भरत शेठ यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी माझ्यासोबत येणारे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य यांच्याशी सर्वांशी चर्चा करून हा निर्णय झालेला आहे. लवकरच भरत शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली लवकरच पक्ष प्रवेश जाहीर केला जाईल.
शिवसेनेकडनं तसं शेका पक्षाकडनं आपल्यावरती तालुका सरचिटणीसची जबाबदारी होती आणि आता कृषी बाजार उत्पन्न समितीचे सभापती आहात. शिवसेनेकडनं सन्मानाचं कोणतं पद आपल्याला ऑफर करण्यात आलं आहे?
या संदर्भात भरत शेठ यांच्याशी कोणतीही चर्चा झालेली नाही. मी फक्त त्यांनी केलेल्या विकासावरती प्रभावित होऊन मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी आम्ही निर्णय घेतलेला आहे की शिंदे गट शिवसेनेमध्ये आपण जायचं आहे, असा निर्णय झालेला आहे. कोणतीही ऑफर दिलेली नाही किंवा त्या संदर्भात काही बोलणं झालेलं नाही.
सन्मानाची <clears throat> वागणूक आणि सन्मानाचं पद त्यांना दिलं जाईल. त्यांनी आता जी वस्तुस्थिती सांगितली ती खरी आहे की जे काय आपल्या सरकारच्या माध्यमातून आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही आणि सन्मान्य आत्ताचे उमेदवार तटकरे साहेब ह्या सगळ्यांची मिळून या पूर्ण मतदारसंघाचं, मग श्रीवर्धन मतदारसंघ असेल, महाड मतदारसंघ असेल किंवा जिल्ह्याचा जो विकास करायचा आहे तो आम्ही करतोय. आणि हे रमेश मोरेंनी पाहिलं, त्यांनी समजलं की बाबा आपल्याला विकासाच्या दिशेने वाटचाल करायची आहे आणि म्हणून आज आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतोय. माझी सर्व सहकाऱ्यांच्या समवेत की त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांना ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांच्यासाठी तो निर्णय घेतलेला आहे की जो अर्धा पंचायत समिती, एक पंचायत समिती माझ्याकडे येते आणि एक पंचायत समिती मोरब्याच्या जाते, असा मिळून एक जिल्हा परिषद मतदारसंघ होतो. आणि त्यासाठी त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही सगळेजण मनापासून स्वागत करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवून आमच्या रमेश मोरेंचं जोरदार स्वागत करावं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.